आज म्हणजे इथं प्रत्येकाशी तुमचा संवाद साधणं शक्य होणार नाहीये हे मला माहिती आहे, पण त्यांनी काही जे मुद्दे मला सुचवलेले आहेत, जे ताई पुढे मांडायचे आहेत, ते मला त्यांच्या पुढे मांडायचे आहेत आणि काही ऐकवायचे आहेत. ताई, एक विनंती राहील तुम्हाला. सगळ्यात पहिला महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आता जे काही आमचे 5 मुलं जे कस्टडीमध्ये आहेत, त्यांची उद्याची उद्या म्हणजे आज जर रिहा तुम्ही जर केली, तुम्हाला तेवढा अधिकार आहे हे आम्हालाही माहिती आहे, तुम्ही त्यांची आज रिहा करावी अशी आमची तमाम ह्या 7 गावांची विनंती राहील. आणि जेवढे तुम्ही गुन्हे दाखल केले, अजूनही हे गुन्हे वाढत चाललेत, आजही परत अजून 2 FIR दाखल केलेले, हे FIR सुद्धा रद्द करावेत आणि जेवढ्यांच्या नावावर गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळं रद्द करावेत. ताई, ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. मी हे आवर्जून सांगते कारण हा एकमेकांच्या जीवाचा प्रश्न आहे हा. कारण एकाला जर झळ बसली ना तर ही आता पूर्ण ह्या आमच्या 7 गावाला झळ बसली. आणि ही 5 मुलं जी आहेत ना, ही फक्त एका 2-3 गावाची नसून ही 7 गावांची मुलं आहेत ताई. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती राहील की त्यांना आहे ना तुम्ही लवकरात लवकर सोडा. आणि अजून एक मुद्दा की आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो, ताई एकच मिनिट फक्त, आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो त्यावेळेस आमच्या महिला भगिनी असतील, शेतातलं काम सोडून आले, जेंट्स लोक असतील, तरुण वर्ग सुद्धा असेल किंवा लहान मुलं सुद्धा असतील, हे प्रत्येक जण आपापले काम सोडून या आंदोलनात सहभागी झाला होता, ते पण आपल्या पशुधनासहित. ह्याच्यात त्यांचा काही गुन्हा झालाय का? बरोबर. मग त्यांच्या त्या पशुधनावर त्यांनी का आरोप करावा की यांनी आमच्या, आणि काय हा कोणाच्या अधिकारीसाठी हे लढत होते? स्वतःच्या अधिकारीसाठीच लढत होते ना. आमची शेती जर आम्हाला द्यायचीच नाहीये तर तुम्ही आमच्या इथं सर्वे करायला येतात का? जर आम्ही निवेदन देतोय तुम्हाला कलेक्टर ऑफिसला, वर मंत्रालयापर्यंत, भरपूर वरपर्यंत आम्ही निवेदन देतोय, मेल करतोय, तरी याची दखल घेतल्या का जात नाही? बरं, आम्ही ग्रामसभेचे ठराव करतो. ताई, अजून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, तुम्ही निवडून यावी म्हणून आम्ही या 7 गावांनी सुद्धा ग्रामपंचायत सभेचा ठराव घेतला होता की ताई आपल्याला ह्या गोष्टीमध्ये साथ देतील आणि शेवटपर्यंत देतील. आता काही याच्यामध्ये मी स्टेटमेंट तुमची ऐकतेय, पाहतीये की आपल्या स्टेटमेंट मधनं येतं की बाबा हे विमानतळ ह्या ठिकाणी होणार किंवा त्याचं पुढं म्हणजे मोबदला दिला जाणार. ह्या मोबदल्याचा आमचा कोणताही शेतकरी इथं विचार करत नाही. ताई, ही कळकळीची विनंती आहे, कारण हा संवाद तुमच्या सगळ्यांसोबत होणार नाहीये म्हणून मी हे तुमच्या समोर मांडतीये. मोबदल्याची कोणालाच अपेक्षा नाहीये. ते आपले 2 टाइम खातात, त्यांच्या पशुधनासोबत त्यांच्या रूढी, परंपरा, संस्कृती ह्या सगळ्या जपतात. त्या त्यांचा जपायण्याचा अट्टहास जर असेल तर शासनाचा हा का निर्णय का त्यांनी का लादावा विमानतळाचा आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये? अहो, पुरंदर इतकी पवित्र पावनभूमी आहे. आपल्या संभाजी महाराजांचा जन्म इथे जर झालेला आहे तर त्या पुरंदर तालुक्यालाच तुम्ही नष्ट करणार का? माझा हा सगळ्यांनाच प्रश्न आहे.
तर तो नष्ट करू नका. आज विमानतळ जर इथं सादर झालं तर मी सगळ्यांना सांगते, एकदा एक विकास नावाची गोष्ट म्हणजे काय विमानतळ करणे हा नसतो. विकासाच्या वेगवेगळ्या व्याख्या सुद्धा असतात ताई. 24 तास इथं पाणी द्या, लाईट द्या. इथं आजही भारनियमन असतं, लोकांना रात्री पाणी सोडायला धरायला जावं लागतं का? हा विकास करा ना तुम्ही. आणि एक काळ होता की 72 दुष्काळ होता, बरोबर? इथं बरेच हे दुष्काळ होता. दुष्काळाच्या काळात लोक जमिनी सोडून गेले नाही. आज जर त्यांनी बागायती जमीन केली तर ते शेती का सोडून जातील सांगा तुम्ही. थोडस त्यांच्या जागेवर येऊन विचार, सहानुभूती आज तुम्ही द्यायला आलाय. आमच्या अंजनाताई आज मावशींना तुम्ही श्रद्धांजली व्हायला आला. आम्ही तुमचं खरंच म्हणजे स्वागत करतो आणि कौतुक पण करतो की तुम्ही आलात. पण याची फक्त ही आम्हाला सहानुभूती न देता तुम्ही आम्हाला हे लेखी स्टेटमेंट द्यावं की हे विमानतळ होणार नाही आणि याच्यासाठी तुमचा आम्हाला कायम पाठिंबा असणार. ही आमची कळकळीची विनंती राहणार आहे. आणि हे फक्त भाषण म्हणून मी बोलत नाही किंवा ही सगळ्यांची ताई, मी होते स्वतः, मी फ्रंटला होते. मी कोणालाही, महिलांना सुद्धा विचारावं, मी कोणालाही दगड गोटे उचलू नका, एवढं जेंट्सला सुद्धा सांगावं. इतर गावचे सरपंच सुद्धा होते. आम्ही कुठल्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. आज त्यांच्याकडे कायदा आहे, त्यांच्याकडे नियम अटी आहेत, म्हणून ते आमच्या शेतकऱ्यांवर लादणार का? हा प्रश्न प्रत्येक जणांच्या. आणि आज FIRच्या ह्या वाढतच चालल्यात का? आम्हाला कोणी वाली नाहीये म्हणून हे प्रश्न तुमच्या पुढे आम्ही मांडतोय, कारण हे तुम्ही पुढे मांडावेत, संसदेत मांडावेत. ताई, आम्ही जर तुमच्या पाठीशी खंबीर उभं राहत असेल ना, तर आमची तेवढी अपेक्षा छोटीशी असणार आहे की तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं. इथं ही जी तरुण मंडळी दिसते ताई, आपल्या एका शब्दा खातर ही सगळी तरुण मंडळी तुमच्या पाठीशी उभा राहिलेली आहे ताई. या दरम्यान झालीच आहे, पण आपल्या पारगावच्या गावच्या सुद्धा ते वामन मेमाने, वामन दादा मेमाने यांची सुद्धा डेथ याच्या प्रकरणात झालेली आहे. आणि याला कारणीभूत हा ड्रोन सर्वे. त्याचं कारण असं सांगते, आम्ही आदल्या दिवशी कलेक्टर ऑफिसला आम्ही हे द्यायला गेलो होतो, निवेदन द्यायला गेलो होतो. निवेदन देऊन आलो तरी यांचा जो कारभार चालू होता तो त्यांनी करायचा तो केला. रात्रभर तो माणूस तळमळत होता. त्या तळमळ्यात त्याला हृदयविकाराचा झटका आला. आज तो एक एक माणूस जर कमी करत गेलो, आम्ही जर म्हणतोय तर आमच्या प्रेतावरूनच जाऊ द्या, तर ते खरंच खरं ठरवायचंय का? असं नका करू. ही तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी म्हणजे व्यथा तुमच्या पुढे मांडतीये आणि त्याचा तुम्ही त्याचा तुम्ही सहानुभूतीने तर विचार कराल, पण न्यायाच्या दृष्टीने सुद्धा विचार करावा असं मी म्हणेन. आणि हे आम्हाला लेखी द्यावं. आणि जर असं नाही झालं, आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी जरी कोणी नाही उभं राहिलं तर शेतकरी तेवढा सक्षम आहे स्वतः उभं राहण्यासाठी, ह्याची प्रचिती आता आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ताई तेवढी विनंती राहील, हे लेखी स्वरूपामध्ये द्यावं अशी सगळ्यांची विनंती आहे. मला 2 मिनिटं माझं सगळ्यांच्या वतीने मनोगत व्यक्त करायला दिलं त्याबद्दल मी धन्यवाद.